करंजी लहाने व शेलगाव परिसरामध्ये पाण्याने केला कहर, ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. मालेगाव तालुक्यातील करंजी लहाने आणि शेलगाव ओंकारगीर या परिसरामध्ये तीन दिवसापासून ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या सोयाबीन पाण्याखाली गेल्या असून बऱ्याच ठिकाणी जमिनीसुद्धा खरडून गेल्या आहेत. हळद, सोयाबीन याचे तर एवढे नुकसान झाले की या परिसरातील शेतकरी हवालदिल झालेले आहेत. आजच दोन्ही परिसरातील शेतीचा प्राथमिक पंचनामा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. बरेचसे लोक नदीकाठी अडकून बसलेले आहेत. दोन्ही गावांमध्ये आणि परिसरामध्ये घरामध्ये पाणी घुसून शेतकऱ्यांच्या आणि शेतमजुराच्या खाण्यापिण्याच्या मालाला सुद्धा ठेवण्यास जागा नाही किंवा घरात उभा राहण्यास सुद्धा जागा राहिलेली नाही. एवढ्या महाभयंकर अतिवृष्टी या ठिकाणी आजसुद्धा चालू आहे. तरी सर्व मंडळ अधिकारी, तलाठी यांनी यांना विनंती आहे की प्राथमिक अंदाज न घेता शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी घेण्यात यावा व गेल्या वर्षीचा पीक विमासुद्धा अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला नाही. अतिवृष्टीमुळे सर्व शेतातील कामे बंद पडलेले आहेत. त्यामुळे रोजमजूर करणारे शेतकरी, शेतमजूर यांनासुद्धा त्याचा फटका बसत आहे. तरी होईल तेवढ्या लवकर शेतकऱ्यांना या ढगफुटी सदृश्य व अतिवृष्टीचे मदत करावी असे शेतकरी वर्गामधून आणि दोन्ही गावच्या शेतकऱ्यांच्या हाकेला शासनाने ओ देऊन मदत करावी अशी शेतकऱ्यांमधून मोठ्या प्रमाणात बोलले जात आहे. बातमी संकलन गणेश पाटील लहाने यांनी केले आहे. तर यावेळी आमचे Dhumakul Maharashtra Newsच्या मालेगाव तालुका प्रतिनिधी संगीताताई कदम यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
तर नमस्कार मंडळी, हे बघा आज शेलगाव ओंकारगिरी येथे या अति मुसळधार पावसामुळं आमच्या अं, नदी आहे, त्या नदीला पूर आलेला आहे. आणि हे हे बघा या साईडनं सोयाबीन आहे, ती सोयाबीन बघा पूर्ण पाण्याखाली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.